हे तुम्हाला वचन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तुमच्या गावामध्ये जागा नाही, ती जागेची व्यवस्था करा. त्या लोकांनी 1 लाख रुपयाची वर्गणी गोळा केली आणि बुद्धविहारासाठी जागा खरेदी केली.
जयस्वाल साहेब आज येणार आहे, त्यांच्या जंगी स्वागतासाठी या ठिकाणी बँड बाजा, आमचे सगळे बीजेपीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी आहे.
मार्गांचा विकास आशिष जैस्वाल यांच्या प्रयत्नामुळे मुख्य जिल्हा मार्गांचा पूर्ण रचना करण्यात आली आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आमच्या करंभाड गावामध्ये आज सायंकाळी 7 वाजता आदरणीय जयस्वालजी साहेब यांची सभा आहे. आता सभा चालू आहे 6 वाजता दहेगाव जोशीला आणि 7 वाजता करंभाड गावामध्ये चालू होणार आहे. तर सगळं अरेंजमेंट झाली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडं चेअर वेअर लावल्या, इकडं आता कार्यकर्ते यायचे आहे आणि थोड्याच वेळात अर्ध्या पाऊण तासामध्ये सभा चालू होणार आहे. तर खूप लोक उत्साहामध्ये आहे की आज काय बोलणार आहे जयस्वाल साहेब म्हणून. तर बघू आज त्याच्यामध्ये मी पण आपलं भाषण देणार आहे, बघू आपलं भाषण कसं होणार आहे. तर पण आज आपली सभा कशी होईल ते तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तयारीसाठी लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी एक्सायटेड आहे आणि या ठिकाणी फुलाचं ते स्वागतासाठी अरेंजमेंट करायची आहे. तर फुलं गोळा करून राहिले आणि फुलाचे ते पाकळ्या करत आहे जयस्वाल साहेबांच्या स्वागतासाठी. या ठिकाणी चेअर जास्तीत जास्त आणलेले आहे आणि 7 वाजता या ठिकाणी सभेला सुरुवात होणार आहे. तर आज दोन ठिकाणी सभा आहे, एक आहे दहेगाव जोशीला आणि करंबाडला. तर दहेगाव जोशीला 6 वाजताची आहे आणि 7 वाजता करंभाड गावला आहे. तर आम्ही झेंडा चौक करंभाड या ठिकाणी आज आदरणीय सन्माननीय जयस्वाल साहेब यांची सभा आहे आणि त्यासाठी या ठिकाणी आयोजन केलेले आहे. तुम्ही बघू शकता लोकांचा, कार्यकर्त्यांचा जल्लोष. भाषण देणार आहोत. भाषणामध्ये मुद्दे सांगायचे आपल्याला की आपल्या गावाचा विकास झाला, आपल्या गावात काय काय नवीन जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून झालं, जसं स्मशानभूमीचा रोड झाला, विहार झालं, त्यानंतर वाचनालय आहे, तर असं बरेच काही आहे. रोड आहे, चांगले चांगले रोड झाले, नवीन आबादीमध्ये रोड झाले, डांबरी रोड झाले, सिमेंट रोड झाले, लायटिंग झाली, नाल्या झाल्या, तर खूप चेंजेस झाल्या गावामध्ये. ते असं सगळं सांगायचे. आणि जे विरोधक आहे ते म्हणतात गावचा विकास नाही झाला, नाही झाला, पण त्यांना प्रत्युत्तर म्हणून मला भाषण द्यायचं आहे.
कर्तव्य बजावण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आपले उमेदवार श्री आशिषजी जैस्वाल साहेब हे केवळ एक नाव नाही, तर तो विश्वासाचा आधार आहे. आपल्या कर्तृत्वाच्या बळावर त्यांनी विविध प्रकल्पांना प्रोत्साहन दिलं, ती अनेक योजना राबवल्या आहेत. आज आपण त्यांच्या कर्तृत्वाचं वर्णन करणार आहे. आशिष जैस्वाल साहेब यांची प्रकल्पे आणि रस्त्याचं जाळं बांधलं आहे.
त्यामुळे शेतकरी, व्यापारी आणि सामान्य नागरिकांना वाहतुकीची सोय मिळाली आहे. मुख्य जिल्हा मार्गांचा विकास. आशिष जैस्वाल यांच्या प्रयत्नामुळे मुख्य जिल्हा मार्गांचा पूर्ण रचना करण्यात आली आहे असून सिमेंट रस्त्यांची निर्मिती करण्यात आली आहे. उदाहरण, करंभाड ते बागीमायरी रोड, तो रस्ता झाल्यामुळे तेथील आपल्या शेतकऱ्यांची शेती यांचे भाव देखील दुप्पट झाले आहे. हा देखील एक आर्थिक आधार जैस्वाल साहेब यांच्याचमुळे मिळाला आहे. नदी पुनर्जीवन. आपल्या रामटेकमध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न होता. जैस्वाल यांच्या प्रयत्नांनी सुमारे 182 कोटी निधीतून नदी पुनर्जीवन प्रकल्प सुरू करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांना जलसाठ्याची सुविधा मिळाली आहे. स्वास्थ्य सेवांसाठी खास योजना. रामटेकमध्ये विविध आरोग्य केंद्राचे निर्माण, आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध आणि सर्वसामान्यांच्या आरोग्य शिबिराची राबवण्याचे प्रयत्न आशिष जैस्वाल साहेब यांनी केले आहे.
जैस्वाल साहेब आता येणार आहे, त्यांच्या जंगी स्वागतासाठी या ठिकाणी बँड बाजा, आमचे सगळे बीजेपीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी आहे.
जनतेचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेच्या माध्यमातून कोणी सोडवावे, त्याकरता होणारी ही निवडणूक.
तर मित्रांनो, आम्ही वाट पाहत आहे जैस्वाल साहेबाची बस स्टॉपवरती आणि सध्या सभा चालू आहे दहेगाव जोशीला, त्याचं भाषण चालू आहे आणि आमचे बीजेपीचे, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही बघू शकता, थोड्याच वेळात या ठिकाणी जैस्वाल साहेबाचं आगमन होणार आहे करंभाड गावामध्ये. तर आम्ही जल्लोषमध्ये त्यांचं स्वागत करणार आहोत आणि त्यांची सभा बी आम्ही गाजवणार आहोत. तुम्ही बनून राहा आपल्या चॅनलवर, पुरा अपडेट देतो तुम्हाला मी. कार्यकर्ते बघूया किती लोक आहेत, तुम्हाला दाखवतो, भाषण पण दाखवतो. सध्या आता हर्षवर्धन निकोसे यांचं भाषण चालू आहे, बघू शकता तुम्ही, भव्य असे कार्यकर्ते. तर मित्रांनो, हर्षवर्धनजी निकोसे यांचं भाषण चालू आहे.
ज्यांचं आपण आता ओजस्वी असं भाषण ऐकलं ते आमचे किरपाण भाऊ,
अजून 10 मिनिटं वेळ आहे अजून साहेबांना येण्यासाठी.
आमच्या शिवसेनेचे नेते महाजन भाऊ,
आणि हर्षवर्धनजी निकोसे यांचं भाषण सुरू आहे. ह्या भावाने तर खूप भाषण दिले बाबा.
मागील एक महिन्यापासून या भागामध्ये आदिवासी समाजपंच माझ्यासोबत आलेले आमचे प्रकाशजी अंजनकर आमदार साहेब अगदी 5 मिनिटात या ठिकाणी येणार आहेत.
या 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 या. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता करंभाड गावात जल्लोष.
या ठिकाणी महिला मंत्रिमंडळ सरांचे स्वागत करत आहे. भव्य अशी पब्लिक करंभाड गावामध्ये.
जय आपल्या करंभाड गावातील सर्व युवा मित्र मंडळ यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी सन्माननीय आशिष बाबू जयस्वाल यांचं चांगलं स्वागत करावं.
हे तुम्हाला वचन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.